तुमच्यासमोर शिक्षक दिनानिमित्त एक कविता सादर करते. दिखाने हमको हमेशा सही गलत, कराने हमको अच्छे बुरे की परख, कभी लाड से कभी प्यार से, कभी डांट से तो कभी मार से, खड़े हैं हमारे साथ वो कई लाखों करोड़ों सालों से. वही है हमारे गुरु, वही है हमारे शिक्षक, जिंदगी की पहली किरण, पहला उपहार है हमारे शिक्षक. कहते हैं लोग लेते हैं पैसे वो, लेकिन देखा है क्या कभी कितना करते हैं दान वो. उन्हें भी तो घर है, उन्हें भी तो त्योहार है, लेकिन फिर भी हमारे साथ वो लड़ने को तैयार है. जिंदगी की कठिनाइयों से जब मुलाकात हमारी होगी, दिल और दिमाग में इन्हीं की यादें होगी. आरज़ू है इस दिल की मैं अगला जन्म ले पाऊँ, फिर से इनके चरणों में मैं अपना माथा टिका पाऊँ. धन्यवाद.
कोण दाखविला वाट, आयुष्याचा पथ हा अवघड दुर्गम डोंगर घाट. अशा ह्या अवघड दुर्गम डोंगरघाटातून आपल्याला पार करायला शिकवणारे आपले गुरुजन, अशा या सर्व गुरुजनांना मी संस्कृती सिद्धार्थ बसवंत आज शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. शिक्षक, खरं तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षक हे खूप महत्त्वाचं कार्य करत असतात. समाजातला एक अत्यंत आदर्श नागरिक घडवण्याचं काम, हे एवढं महत्त्वाचं काम हे फक्त शिक्षक करू शकतात. म्हणूनच आज त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. खरं तर संपूर्ण जगभरात 5 ऑक्टोबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो, पण भारतात मात्र एक महिना आधी 5 सप्टेंबर रोजी हा शिक्षक दिन साजरा करण्याचं एक कारण आहे. या दिवशी आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक राष्ट्रपती होण्याआधी ते शिक्षक होते. त्यांनी आपल्या शिक्षणाच्या कार्यामध्ये खूप मोठी कामगिरी बजावली आहे. त्यामुळं त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यामागे एक छोटीशी गोष्ट आहे. जेव्हा ते राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांचे विद्यार्थी त्यांच्या कार्यालयात येतात, राष्ट्रपती कार्यालयात येतात आणि म्हणतात की गुरुजी, आम्हाला तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे. तेव्हा राष्ट्रपती नकार देतात, पण त्यांचे विद्यार्थी त्यांना एवढा आग्रह करतात आणि आपल्या शिक्षकाप्रती कृतज्ञता साजरी करतात, म्हणून हा 5 सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
आपल्या आयुष्यात शिक्षक हे खूप महत्त्वाचं कार्य करतात. गुरु हा द्रोणाचार्यासारखा असतो. द्रोणाचार्य हे गुरु एकच होते, पण त्यांच्या हातून अर्जुन घडला. अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी झाला. त्यांच्या हातून युधिष्ठिर घडला, जो सर्वोत्कृष्ट भालापटू ठरला. त्यांच्या हातून घडला तो भीम, जो गदाधारीमध्ये आपलं त्यानं नाव कमावलं. त्यांच्या हातून घडले ते सहदेव आणि नकुल, ते तलवारबाजीत निपुण होते. गुरु एकच होता, पण त्यांच्या हातून विविध क्षेत्रात काम करणारे विद्यार्थी त्यांनी घडवले. तसंच आजचेही गुरुजन आहेत. आज आपल्याला शिकवणारे शिक्षक हे एक असतात, ते प्रायमरीपासून ते अगदी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यापर्यंत. शिक्षक एक जरी असला तरी आजकालचे विद्यार्थी कोणी डॉक्टर बनतं, कोणी इंजिनियर, कोणी अधिकारी, तर कोणी कोणत्या कलाक्षेत्रात जातं, पण त्यांना घडवणारा शिक्षक हा एकच असतो. शेवटी एवढंच म्हणेन, जब सब रास्ते बंद हो जाते हैं, जब सब रास्ते बंद हो जाते हैं तो सिर्फ गुरु मार्ग दिखाता है. जब सब रास्ते बंद हो जाते हैं तो सिर्फ गुरु मार्ग दिखाता है. जब सब रास्ते बंद हो जाते हैं तो सिर्फ गुरु मार्ग दिखाता है. सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं, सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं तो जीवन का मार्ग दिखलाता है, जीवन का मार्ग दिखलाता है. धन्यवाद.
तुमच्या समोर आमच्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलेली एक मुलगी उभी राहते. गुरु शब्दाचा खरा अर्थ आज शिक्षकांच्या शरणार्थ मी अर्पिते. नमस्कार, मी संजना संतोष तोंडले आज आपल्यासमोर दोन शब्द बोलू इच्छिते. तर सुरुवात करूया एका छोट्याशा गोष्टीवरून, जी तुम्हाला बहुतेक परिचित सुद्धा असेल. एकेकाळी एक राजकुमार होता आणि तो एका महर्षीकडे विद्यादानसाठी गेला. त्याने खूप विद्या घेतली आणि तो धनुर्धर बनला आणि श्रेष्ठ धनुर्धर बनला. पण एके दिवशी काय झालं की आणखीन एक त्यांना तसाच आदिवासी भेटला आणि तोही तितकाच श्रेष्ठ धनुर्धर झाला. इतकंच काय की त्या राजकुमारपेक्षाही मोठाच धनुर्धर झाला. ही गोष्ट ओळखीची वाटते ना? हो, ही महाभारतातली गोष्ट आहे. अर्जुन आणि एकलव्य यांचा गुरु द्रोणाचार्य. द्रोणाचार्याच्या एका वाक्यावरून आपला अंगठा दान करणारा एकलव्य तो श्रेष्ठ धनुर्धर होता हे त्यालाही माहित होतं, पण त्याने का दिला? आजकाल जर असतं तर म्हणले असते नको जाऊ दे, आता घेतलंय बास झालं, आता काय करायचं, गरज नाहीये. पण त्याने तसं नाही केलं, कारण शिकवणाराही तोच होता, तो गुरु होता. द्रोणाचार्यांनीच अर्जुनला पण शिकवलं, द्रोणाचार्यांनीच एकलव्याला पण शिकवलं, पण श्रेष्ठ बनला तो एकलव्य. आणि त्याने अंगठा दिला कारण त्याला शिकवणारा तसला महान गुरु होता. मग शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांशिवाय निसर्गातला प्रत्येक घटक हा आपला गुरु असतो. म्हणून आपण त्या जिजाऊला नाही विसरू शकत, जिने आपल्यासाठी शिवराय घडवून दिला. ती आई आहे म्हणून काही तिला गुरु नाही का मानायचं? तीही आपल्यासाठी एक गुरुच आहे. ती गुरुचे स्वरूप आहे आणि तेच सगळ्यात महान स्वरूप आहे.
आज शिक्षक दिनादिवशी आपण आपल्या शिक्षकांना म्हणजे फक्त चष्मा लावणारे, हातात छडी घेणारे, खडूने लिहिणारे, लाल पेनाने शेरा देणारे हेच फक्त शिक्षक असतात का? तर नाही. हा दिवस तो त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जिने आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडवून आणलाय. जीवनाच्या मार्गावर चालताना आपल्याला कधी कधी ते रस्त्यात ठेवणारे तसले दगड असतात, त्याच्यावरती किती किलोमीटर राहिले, किती किलोमीटर राहिले लिहिलेलं असतं. तेच आपले गुरु असतात जे सांगतात. कधी कधी रस्ता चुकायला लागला की लगेचच दिशा दाखवतात की नाही, इकडं नाही जायचं, तिकडं जायचं. चुका सगळ्यांकडूनच होत असतात, पण त्या चुकांना सुधरवणारा पण कोणीतरी पाहिजे. एकटं लढायला आता हा काय महाभारताचा खेळ नाहीये, हे कलयुग आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारे कोणतरी पाहिजे. मार्गदर्शनाने सगळ्यात महत्त्वाचं कार्य घडतं ते आपल्या जीवनामधलं. असं म्हणतात की education is a weapon which can change the world, पण teacher is a weapon holder who has the ability to change this world. हे वाक्य हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जे काही आता आहोत ते आपल्या शिक्षकांमुळे आहोत, आपल्या मार्गदर्शकांमुळे आहोत. नाव घ्यायचं असेल तर मी आता कुणाकुणाचं तरी घेऊ, मलाही लक्षात नाही राहणार ज्यांनी मला शिकवलं, कारण प्रत्येक व्यक्तीने मला शिकवलं. माझ्या मैत्रिणीने, माझ्या बहिणीने, माझ्या मम्मीने, पप्पाने, सगळ्यांनी शिकवलं. मग मी काय फक्त त्या क्लासरूममधल्या त्या एका व्यक्तीचं नाव घेऊ का की ज्यांनी मला शिकवलं? नाही. घरून निघताना येणारे मध्ये असणारे सर्वजण, इतकंच काय की प्राणी, वस्तू या सर्वच आपल्याला शिकवतात आणि त्यांचा हा दिवस आहे. आणि या शिक्षक दिनादिवशी अजून एक बोलायचं म्हटलं तर गुरुदक्षिणा. गुरुदक्षिणा काय द्यायची? आता या महान कार्यकर्त्याला, या असं म्हणतात की देवाने ह्या पूर्ण जगाला घडवलंय, पण मी म्हणते की शिक्षकांनी देवाने घडवलेल्या या जगाला चालवलंय. शिक्षक म्हणजेच खरा मार्गदर्शक आणि फक्त वर्गात नसून तो आपल्या सभोवताली प्रत्येकामध्ये आहे. त्यामुळे आपण काय करतो की फक्त आपल्या जे जवळ आहेत, जे आपल्याला थोडं पुस्तकातलं ज्ञान देणारे आहेत ते आपण शिक्षक मानतो. ही व्याख्या कुठेतरी बदलायला पाहिजे. प्रत्येक जण आपला शिक्षक असतो. त्यामुळे गुरुदक्षिणा जर द्यायची असेल तर अशी द्या की जे आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवले, जे ज्ञान त्यांनी आपल्यात भरले, तेच ज्ञान आपण आपल्या पुढच्या व्यक्तींनाही तशाच प्रकारे आपल्या शिक्षकांनी जसं दिलं तशाच प्रकारे आपण पुढे पाठवू. ही त्यांची खरी गुरुदक्षिणा आहे आणि ती मी पूर्ण करणार आहे. मीही एक शिक्षकच होणार आहे, कारण मला माहिती आहे की या जगात असं कोणच नाही आहे की ज्याला शिक्षक बदलू नाही असं जगात कोणच नाही आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी पदवी ही कोणतीच नाही आहे. शिक्षकच सगळ्यात मोठी पदवी आहे आणि मला त्याच्यावर विश्वास आहे आणि म्हणूनच मी एक शिक्षिका होऊनच या जगाला बदलणार आहे. जगाला बदलायचं असेल तर तुम्हाला कुठली आंदोलने किंवा काही करायची गरज नाही, तर करायची गरज आहे ती फक्त एक छडी, एक खडू आणि तुमचा फळा, इतक्याचीच गरज आहे. झालं, मग हे जग बदलून जाईल. हे आत्ता आपल्याला समजायला हवं. यामुळेच आपण भविष्यातलं प्रत्येक चित्र हे पूर्ण भविष्य बदलू शकतो. शेवटी एवढेच म्हणेन की गुरु तेरे उपकार का कैसे चुकाऊं मैं मोल, लाख कीमती धन दौलत है पर गुरु है मेरा अनमोल, पर गुरु है मेरा अनमोल. धन्यवाद.